अनुभव, विकास आणि विश्वासाचं नेतृत्व, दादेपाशा पटेल यांना औरवाडचा भक्कम पाठिंबा, अशरफआबा पटेल. मागील कार्यकाळातील जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा दादेपाशा पटेल यांना सखोल अनुभव असून ते तरुण, होतकरू आणि मोठ्या लोकसंपर्काचं नेतृत्व आहेत. संकटकाळात सर्वसामान्यांच्या मदतीला सर्वप्रथम धावून जाणारे निस्वार्थी व्यक्तिमत्व म्हणून दादेपाशा पटेल यांची ओळख आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात लक्षणीय विकास साधत मोठा कायापालट केलाय. कोरोनाच्या काळात महापौर म्हणून केलेलं उल्लेखनीय कार्य आजही लोकांच्या स्मरणात आहे. खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी आमदार उल्हासदादा पाटील यांच्या सहकार्यातून भविष्यात अधिकाधिक निधी आणून विकास साधतील या विश्वासानं आम्ही त्यांना भक्कम पाठिंबा देऊन मोठ्या मताधिक्यानं निवडून आणणार असा विश्वास औरवाडचे माजी सरपंच अशरफआबा पटेल यांनी व्यक्त केलाय. औरवाड येथील आयोजित प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले, आतापर्यंत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात विकासाची अनेक कामं राबवून मोठा कायापालट घडवून आणलाय. महापौर म्हणून कार्यरत असताना कोरोनाच्या कठीण काळात त्यांनी केलेलं उल्लेखनीय काम आजही लोकांच्या स्मरणात आहे. सामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे आणि गरजूंसाठी कायम उभे राहणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. यापूर्वीही त्यांनी विकासात मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून परिसराचा विकास साधलाय. आगामी काळातही विविध लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं अधिकाधिक निधी आणून मतदारांचा सर्वांगीण विकास करतील असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला असून त्यांच्या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे उमेदवार दादेपाशा पटेल, पंचायत समितीचे उमेदवार फजले अली पटेल यांनी देखील केलेल्या कामाची माहिती देऊन विकासाचं विजन स्पष्ट केले. या शुभारंभ प्रसंगी राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.